सर्वांचा नमस्कार, सर्वांना नमस्कार. आपलं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज एक आपण एक नोझल बघणार आहे. हा नोझल बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे किंवा जे नवीन शेतकरी आहेत त्यांच्या माहितीसाठी सांगतो. हा फ्लड जेट ह्याच्यामध्ये दांडी येते, तर ह्याचा बेनिफिट काय राहतो, हे हुड येतं वरनं, तर ह्याचा फायदा काय राहतो, आपल्या मुख्य पिकावर कुठलंही तणनाशक पडत नाही आणि आपण खाली धरून तणनाशकाचं नियंत्रण चांगल्या पद्धतीनं करू शकतो. जे डेमो व्हिडिओ पण आपले बरेच आहेत यूट्यूबवर, ते तुम्ही बघू शकता. पण ह्याच्यामध्ये काय राहतं, ही आडवी रेष जी आहे, ही जी खाली दिसते आपल्याला, ही आडवी रेष, ह्याच्यामुळं आपल्या औषधाचं पण बचत चांगली होते आणि औषध कमी पडतं. आणि ह्याच्या संपर्कात म्हणजे हे ज्यावेळी आपण असं वरून धरतो त्यावेळेला पिकावर न औषध पडता हे खाली फक्त जमिनीवर पडलं जातं. आणि ज्यावेळी हे फक्त जमिनीवर आणि तणावर पडतं ना, त्यावेळी तणाचं नियंत्रण चांगलं होतं आणि आपल्या मुख्य पिकाला कुठलाही झटका बसत नाही. म्हणजे तणाचं प्रमाण जर तणनाशकाचं प्रमाण जास्त झालं तर आपल्या पिकाची वाढ थांबते किंवा बाकीच्या गोष्टी ज्या होतात त्याला स्कॉर्चिंग आले का दिसतं, तर तसं काय दिसत नाही. त्यामुळे आंतरपिकामध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने हे तणनाशक वापरू शकतो. याच्यासाठी हा नोझल आपण शंभर टक्के वापरा, हे ना तुम्हाला चांगला फायदा होईल. आणि जो तणनाशकासाठी किंवा कुठलेही नोझल कशासाठी वापरायचा या संदर्भातून माझा एक व्हिडिओ जुना आहे त्याच्यावर, तोही तुम्हाला मी सबस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवीन की की जेणेकरून तुम्हाला त्याच्यावरतीची लिंक मिळून जाईल. धन्यवाद.